ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून लोकसभेची उमेदवारी देत भाजपने पुन्हा एकदा धक्कातंत्राचा अवलंब केला आहे. गेल्या काही दिवसांपासून या जागेचा तिढा सुटत नव्हता. 2 दिवसांपूर्वी महाविकास आघाडीकडून Varsha Gaikwad यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळं त्यांच्या विरोधात भक्कम उमेदवार देण्याची चाचपणी महायुतीकडून होत होती. इथं सध्या punam mahajan या विद्यमान खासदार असून जागा वाटपाला होत असलेला विलंब पाहता इथं नवीन नावाची घोषणा होणार हे निश्चित होतं. अखेर punam mahajan यांचा पत्ता कट करून आज उज्ज्वल निकम यांच्या नावाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. त्यामुळं आता त्यांची लढत काँग्रेसच्या मुंबई प्रदेशाध्यक्षा Varsha Gaikwad यांच्याशी होईल. परंतु यापूर्वी मी कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश करणार नाही असं म्हणणारे पण सध्या नव्यानेच राजकीय क्षेत्रात उतरलेले उज्ज्वल निकम नेमके कोण आहेत, त्यांचा परिचय आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर उज्ज्वल निकम हे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील असून ते पेशाने वकील आहेत. त्यांचे वडील देवराज निकम हे देखील वकील होते, तर त्यांची आई गृहिणी होती. निकम यांनी आपलं LLBचं शिक्षण जळगावातच पूर्ण केलं. त्यांनी सरकारी वकील म्हणून अनेक बहुचर्चित खटल्यात महत्त्वाची कामगिरी बजावली. 1993चं मुंबई बॉम्बस्फोट प्रकरण, 26/11चा मुंबई हल्ला, कोपर्डी हत्याकांड अशा विविध गुन्ह्यातील आरोपींना शिक्षा मिळवून देत न्यायालयात त्यांनी सरकारची भक्कमपणे बाजू मांडली होती. याशिवाय खैरलांजी, सोनई येथील दलितावर अत्याचाराच्या घटनांमध्ये आरोपींना कठोर शासन घडवण्यासाठी त्यांचं मोठं योगदान राहिलं आहे. त्यांच्या या योगदानाच्या सन्मानार्थ 2016मध्ये निकम यांना तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. याशिवाय इतरही अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. पण विशेष सरकारी वकील म्हणून ख्याती असलेले उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी देत भाजपने महाविकास आघाडीला इथं आता काटेकी टक्कर दिली आहे. पण निकम यांच्यासाठी ही लढत नक्कीच सोपी नसेल. खरं तर उज्ज्वल निकम हे राजकारणात नवखे आहेत, तर दुसरीकडं त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या Varsha Gaikwad यांना राजकारणाचा चांगला अनुभव आहे. त्यामुळं निकम यांच्यापुढं Varsha Gaikwad यांचं मोठं आव्हान असणार आहे. आता या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेली उमेदवारी ते सार्थ ठरवतात का, ते आगामी काळात स्पष्ट होईलच. परंतु उज्ज्वल निकम यांना मिळालेल्या उमेदवारीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.